स्टील 36,000 रुपये टन होतं, आता स्टील झालंय 60,000 रुपये टन. घ्या ऍक्च्युली. हा, कंमळा बाई कंमळा बाई घ्या कंमळाबाई. सांगतो राव, घड्याळ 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 काय चाललंय मला तर काय कळतच नाही. त्याच्यामध्ये रेती 1,500 रुपये ब्रासनी मिळायची, आता झाली 6,000 रुपये. घ्या कमळाबाई. त्याच्यामध्ये दुचाकी 50,000ला मिळायची, आता झाली 90,000ला. त्याच काय वाटतंय? गारगार वाटतंय. आता कसं वाटतंय? त्याच्यामध्ये गॅस सिलेंडर 350, महिला इथे एवढ्या बसल्यात, 350 सिलेंडर 1050 झाला की नाही? तिप्पट वाढला. कसं आता स्वयंपाक करताना कसं बरं वाटतंय का? काय तुम्ही मला सांगा, कोणता अधिकारी यांना मतं मागायचा? त्याच्याबद्दल बोला ना. बेरोजगारीच्या बद्दल मगाशी क्लिप दाखवली जयंत पाटलांनी. अहो, आपल्या चाकणला 1.5 लाख कोटी गुंतवणुकीचा कारखाना, 2 लाख मुलं मुली कामाला लागले असते. गेला गुजरातला. काय केलं भाजपने? मुख्यमंत्री काय करत होते? उपमुख्यमंत्री काय करत होते? त्यांचं काम नाही? कित्येक प्रकल्प चाललेले आहेत, त्याच्याबद्दल बोलायला तयार नाही.